महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
जितेश अंतापूरकर.
देगलूर शहरातील चारशे एकवीस एकर जमीन ही वक्फ मालमत्ता का व कशी आहे याबाबत कोणताही खुलासा न करता बोर्डाने अडतीस गटांमधील चारशे एकवीस एकर जमिनीचा सातबारा आपल्या नावे मालकी हक्काला लावला असणे, ही प्रक्रिया करताना वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम चाळीस नुसार कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसणे, वास्तविक देगलूर येथील महसूल प्रशासनाने संबंधित काही मालमत्ता धारकांना कायदेशीर उचित प्रक्रिया राबवून हैदराबाद इनामी निर-, निर्मूलन व रोख अनुदान कायद्याच्या सहा तीन खरेदी केल्यास जमिनीस मानवता मान्यता दिलेली असणे व वरील अडतीस पैकी काही गटातील मालमत्तेची अप्पर जिल्हाधिकारी यांनी भोगवटा वर्ग दोन चे भोगवटा वर्ग एक मध्ये विवक्षित नजराणा शुल्क व विकास शुल्क भरणा करून रूपांतर करून दिलेले असणे, मात्र सदरचे भोगवटा वर्ग दोन चे भोगवटा वर्ग एक हस्तांतरण प्रक्रिया नियमानुसार होत असताना व या प्रक्रियेबाबतची माहिती वर्तमानपत्रातून प्रकाशित केलेली न असताना वक्फ बोर्डाने कोणताही आक्षेप नोंदवलेला नसणे, या पश्चात आता अशा प्रकारे देगलूर शहरातील अडतीस गटामधील चारशे एकवीस जमिनीचा सातबारा वक्फ बोर्डाने आपल्या नावे मालमी-, मालकी हक्काने लावत लावणे हे संबंधित मालमत्ताधारकांवर केवळ अन्यायकारक नसून बेकायदेशीर देखील असणे, या सर्व गंभीर प्रकरणाची त्वरित देखील त्वरित दखल घेऊन वक्फ बोर्डाने दावा दाखल केलेल्या अडतीस गटामधील चारशे एकवीस जमिनीचे मालकी हक्क संबंधित नोंद तत्काळ प्रभावाने रद्द करून पूर्ववत नोंदी कायम करण्याच्या संबंधितांना सूचना देण्यासंदर्भित संद-, संदर्भात.
डॉक्टर अशोकराव माने.